नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 19 मे 2024. खरं आजचा दिवस माझ्यासाठी कधीही न विसरण्यासारखी ही तारीख, अतिशय वाईट दिवस हा माझ्या आयुष्यातला 19 मे म्हणून मी नेहमी त्याच्याकडे बघत असतो. त्याचं विवेचन मी पुढच्या भागात देईलच, परंतु तत्पूर्वी उद्याच्या फेज 5च्या निवडणुकीमध्ये विकसित भारताला मतदान करा हे सांगताना लाईव्ह दाखवताना मला आनंद होतोय. बघा, नाशिक पुणे रस्त्याचं चौपदरीकरण अतिशय सुरेख पद्धतीत झालंय. या रस्त्यावरून मी जवळपास 2006 पासून कंटिन्युअस स्वतःच्या वाहनाने, तर 2001 पासून मी या रस्त्याने ये जा करतोय. तर जिथं नाशिक 6-7 तास होतं पुण्याहून नाशिकला, ते अंतर अवघ्या 4 तासापर्यंत आणून ठेवण्याचं काम हे मोदी सरकारने नितीनजी गडकरी यांनी केलंय, तर त्यांना करा एवढं नक्की सांगेल. परत वळूया आजच्या दिवसाकडे. आज 19 मे 2024 आजचा हा जो दिवस होता, या दिवशी आज जवळपास 12 वर्षापूर्वी माझ्या आईचं निधन झालं होतं. त्यामुळे 19 मे ही तारीख माझ्यासाठी तरी चांगली नसली तरी या दिवशी काहीतरी वेगळा उपक्रम करून आईला आठवणीत जिवंत ठेवण्याचं काम मिलिंद संपगावकर हा नेहमी करत असतो. आज माझं स्वतःचं असं मत होतं की मी मध्यमवर्गीय बांधवांना जे वेगवेगळ्या स्वरूपात मदती करतोय, त्याच्यामध्ये दरवर्षी मी 12 ऑगस्टच्या दरम्यान वह्यांचं वाटप करतो. या वर्षी आपण वह्यांचं वाटप हे अर्ली सुरू केलेलं आहे. खरं सांगायला गेलं तर जी मुलं आत्ता 10वीला आहेत ते मुलं येऊन आत्ताही माझ्याकडनं वह्या घेऊन जात आहेत. तर ज्या मध्यमवर्गीय मुलांना, गरजू मुलांना वह्या पाहिजे आहेत त्यांनी माझ्या कार्यालयाशी संपर्क करा, त्यांना वह्या नक्की मिळतील. त्याचबरोबर मित्रांनो, विकसित भारत करण्याकरिता माझं स्वतःचं स्वप्न आहे 1.5 लाख विमा पॉलिसी करण्याचं. मित्रांनो लक्षात घ्या, 1.5 लाख विमा पॉलिसी करत असताना आपण हे म्हटलं होतं की येणारं कमिशन हे संपूर्ण मध्यमवर्गीयांसाठी आपण वापरणार आहोत. त्याचा एक मोठा भाग जो आहे तो शैक्षणिक रिफॉर्म, शैक्षणिक क्षेत्रातील मुलांच्या फीज वगैरे भरायला आपण वापरणार आहोत. तर नक्कीच त्या 1.5 लाख पॉलिसीच्या बीमा क्रांतीच्या महायज्ञामध्ये सामील व्हा आणि माझं जे स्वप्न आहे मध्यमवर्गीयांना उच्चभ्रू करण्याचं, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी हातभार लावावा. त्या 1.5 लाख पॉलिसी का करायच्या आहेत, कशा होणार आहेत, या संदर्भात पुढील 1-2 दिवसामध्ये मी कंटिन्युअस व्हिडिओ टाकणार आहेत. परंतु आज एक गोष्ट परत एकदा सांगतो, 19 मे 2024 पासून उद्या ला मी जाहीरपणे डिक्लेअर करतोय की ज्यांना वह्या पाहिजे आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. कृपया माझ्या ऑफिसच्या संपर्क क्रमांकावर अथवा माझ्या पर्सनल मोबाईल नंबरवर जास्तीत जास्त लोकांनी त्वरित संपर्क करून वह्या घेऊन जाव्या. यावर्षी 12 ऑगस्टला वह्यांचं वाटप होईल का यावर मोठं क्वेश्चन मार्क आहे, कारण की ज्या पद्धतीमध्ये मुलं आधीच वह्या नेत आहेत, माझा जेवढा कोटा आहे तो संपला की त्यानंतर वही वाटप होणं शक्य नाही. तर जास्तीत जास्त मध्यमवर्गीयांपर्यंत पोचवा, ज्यांना वह्यांची गरज आहे अशा लोकांपर्यंत पोचवा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.